सगळ्यांच्या वतीने बोलायला सर्वात पहिली परवानगी तर त्या सगळ्यांचीच असणं गरजेचं आहे. आज आपल्या सन्मान्य उपसभापती माननीय डॉक्टर नीलमताई गोरे यांनी आणि महिला आयोगच्या सन्मान्य अध्यक्ष रुपालीताईंनी आपल्या सगळ्यांसाठीच आज हा सत्कार सोहळा आयोजित केला. मला आठवते, गेल्या वेळेला सुद्धा अधिवेशनाच्या वेळेला इथेच हा सन्मान सोहळा आयोजित केला होता आणि काही यातील सहकारी हे त्यावेळेला सुद्धा सत्कार समारंभामध्ये सहभागी झाले होते. आज काही जणींना कदाचित अधिवेशन बारा साडेबारालाच हाऊस संपल्यामुळे आपल्यामध्ये ज्या नवनिर्वाचित मंत्री होऊन सुद्धा पंकजाताई असतील किंवा मिसाळताई, मेघनाताई असतील आणि इतर काही आमदार सुद्धा आहेत. पहिला दिवस असल्यामुळे काही आणखीन पोचलेलेही नाही आहेत आणि कालच शपथविधी झाल्यामुळे प्रत्येकाच्या मतदारसंघातली सगळे आलेले असल्यामुळे काही तिथे गेलेले असतील, पण साधारणपणे त्याही वेळेला आमचा सन्मान इथे झाला होता. आणि विधान परिषदेची असो किंवा विधानसभेची असो, सदस्य म्हणून आपण काम करत असताना सभापती आणि खाली विधानसभेमध्ये काम करत असताना अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष आणि उपसभापती ही जे चार म्हणजे एक जसं म्हटलं जातं की लोकशाहीच्या ह्याला एक भक्कम पाया लागतो, तसं एक लोकप्रतिनिधी म्हणून काम करत असताना इथे सभापती असतील, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि उपसभापती यांचं मार्गदर्शन, सहकार्य हे आपल्याला निश्चितपणाने एक अतिशय महत्त्वपूर्ण असतं. कारण खासकर महिला म्हणून आपण, म्हणजे मी गेले पाच वर्ष पहिलीच टर्मची राज्यमंत्री म्हणून, नंतर आमदार म्हणून, परत मंत्री म्हणून काम केलं, पण ते काम करत असताना जर त्या पाच वर्षामध्ये ज्यासाठी आपल्याला इथे त्या सभागृहामध्ये नेमून ते महत्त्वपूर्ण असतं. कारण अगदी मनमोकळ्यापणे बोलायचं तर एकतर महिला म्हणून आपण तुलनेने संख्या आपली कमी असते आणि अशा वेळेला मांडायला मिळणं यासाठी पण बऱ्याचशा वेळेला किती किती तास थांबावं लागत असतं. आता मी राज्यमंत्री किंवा मंत्री म्हणून प्रश्नांची उत्तर फार वेळ आम्हाला मधल्या कालावधीमध्ये होती, त्यावेळेला साधारणपणे आमच्या सगळ्यांची हीच इच्छा असायची की दिवसाला किमान तीन ते चार महिलांना प्रश्न मांडण्याची संधी मिळावी आणि त्याच्यामध्ये अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि वरती सभापती आणि उपसभापतींचा महत्त्वाचा खरं तर त्याच्यामध्ये रोल असतो. आणि माझी खात्री आहे आणि माझी सर्वच माझ्या सहकार्यांना विनंती राहील की एकदा या सभागृहामध्ये, या लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपण निवडून आल्यानंतर ज्या पक्षाकडून आपण निवडून आलेलो आहोत किंवा चिन्ह मी म्हणेन, ह्या सगळ्या गोष्टी काही वेळेला आपल्याला थोडं म्हणजे काही प्रसंगांमध्ये बाजूला ठेवून जिथं महिलांचे विषय आपले असतील तिथे आपण एकत्रितपणाने जर भूमिका मांडली तर अजून ताकदीने आपण प्रभावीपणे महिलांसाठी काम करू शकू. सगळ्याच जणी आलेले इथे वेगवेगळ्या स्तरावरच्या अनुभवातून आलेले आहेत, म्हणजे जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, नगरपालिका असेल, हे सगळे अनुभव घेऊन आपण इथं आलेलो आहोत. आणि इथे आल्यानंतर महिला किंवा पुरुष सदस्य असं आपणच मानून चालू नये कधी, ही भूमिका आपल्यामध्ये निश्चितपणाने सगळ्यांमध्ये असली पाहिजे. कारण आपणच जर या गोष्टीसाठी सिंपती मागत राहिलो की आपण महिला आमदार आहोत आणि म्हणून आपल्याला काही स्पेशल प्रिफरन्स मिळावं, यापेक्षा ते आमदार आहेत, आपणही आमदारच आहोत आणि तितक्याच ताकदीने आपण त्या ठिकाणी आपली भूमिका ही ठेवली पाहिजे. आणि आज काही नवीन सदस्य सुद्धा या ठिकाणी आहेत, काही तरुण सदस्यही आहेत. मी ज्या वेळेला श्रीजाची सुद्धा आमदार म्हणून शपथ ऐकली, म्हणजे त्या कुठल्या म्हणजे आपण कधी ह्या आधी भेटलेलो नाहीये, पण मला एक मनापासूनचा अभिमान वाटला. आणि त्याच्यानंतर मी दुसऱ्या दिवशी भेटल्यावर आपल्याला सांगितलंय, कारण ज्या वेळेला आपण शपथ घेत असतो आणि खासकर आपण शहरी भागातून शिक्षण घेऊन एका कुटुंबाचा वारसा चालवत असतो, त्यावेळेला दोन्हीही बाजूनी आपल्याला ऐकावं लागतं. एकोणीस मध्ये पहिल्यांदा शपथ घेतली, मला तो प्रसंग आठवला. सना इकडे आहेत, चित्राताई आणि आम्ही एकत्रितपणाने बरेच वर्ष काम केलेलं आहे. काही <clears throat> मनीषाताई आपण असाल, बरेचसे सदस्य दुसऱ्यांदा सुद्धा निवडून आलेले आहेत, काही आज कार्यक्रमाच्या निमित्ताने नाही आहेत, पण यानंतर सुद्धा एकमेकींसोबतचा एक संवाद हा आपण नेहमी मला मला असं वाटतं साधारणपणे ठेवला पाहिजे. मला एका गोष्टीचा विशेष आनंद आहे की गेल्या वेळेला मंत्रिमंडळामध्ये मी त्यावेळेला एकटीच होती, पण ह्या वेळेला चार जणी आहोत, याचा एक मला विशेष आनंद निश्चितपणाने आहे. कारण एक महिला प्रतिनिधी जेवढ्या मंत्रिमंडळामध्ये सुद्धा वाढतील तेवढीच आपल्याला हक्कानी महिलांपर्यंत पोचायला सुद्धा, कारण त्यावेळेला अनेकदा असं मलाही वाटायचं की मला बऱ्याचशा वेळेला पत्रकार सुद्धा विचारायचे, तुम्ही एकट्याच महिला मंत्री आहात, महिला, तर मला ते कधी असं <clears throat> म्हणजे पॉझिटिव्हली असं नाही वाटलं. मला असं वाटलं की आणखीन महिला सहकारी मंत्री म्हणून आपल्या असल्या पाहिजेत. आज पंकजाताई आहेत ज्यांचा अनेक वर्षांचा राजकीय सामाजिक जीवनामधला अनुभव आहे. आज मो आमच्या मिसाळताई असतील, त्याचबरोबर मोनिकाताई आहेत, त्या सुद्धा आहेत. त्यामुळे निश्चितपणाने आज जरी आम्ही चौघी मंत्रिमंडळामध्ये असू तरी मी आज त्यांची सुद्धा प्रतिनिधी म्हणून थोडी मुभा घेईन की आम्ही चौघी जरी तिथे प्रतिनिधी आहोत तरी आम्ही तुमच्या सगळ्यांच्याच प्रतिनिधी म्हणून तिथे आहोत. त्यामुळे कधीही जर आपल्याला असं वाटलं की एखादा महिलांच्या हिताचा विषय आम्ही तुमच्या वतीने मंत्रिमंडळामध्ये मांडला पाहिजे, तर ती सुद्धा एक चर्चा ही आपल्यामध्ये निश्चितपणाने झाली पाहिजे. आणि त्या पद्धतीनं म्हणजे मागच्या वेळेला सुद्धा काही महिला आमदार होत्या ज्या माझ्याकडे काही विषय मंत्रिमंडळामध्ये मांडायला द्यायचे आणि मी त्यांच्या वतीने मांडायची.
आणि बऱ्याचशा वेळेला मांडत असताना मी त्या महिला ज्या आमदार आहेत ज्यांनी दिलेला आहे त्यांच्या नावाने सुद्धा मी तिथे मांडायची, कारण शेवटी ती सुद्धा नोंद असली पाहिजे. त्यामुळे मला असं वाटतं की तो एक संवाद आपल्या सगळ्या जणींमध्ये असणं खूप गरजेचं आहे. बऱ्याचशा वेळेला म्हटलं जातं की महिला एकत्रित काम करू शकत नाहीत. मला असं वाटतं या वेळेला आपण ती एक जो एक गैरसमज असेल तो निश्चितपणाने आपण दूर करण्याचा प्रयत्न करूयात. आणि आज जरी मी इथे मंत्री म्हणून असेल तर पहिली आमदार म्हणून आहे म्हणून मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळते. त्याच्यामुळे एक मंत्रीपद जर बाजूला ठेवलं तर तुम्ही आणि मी समानच आहोत आणि त्याच पद्धतीनं आपण एकमेकींसोबत पुढच्याही कालावधीमध्ये काम करूयात. आज आपल्या उपसभापती म्हणून त्यांनी आपल्यासाठी आणि आपणही आयोग म्हणून हा सन्मान सोहळा आपण आयोजित केला. मी आपलेही आमच्या सगळ्यांच्या वतीने आभार मानते. आज दुसऱ्या तिसऱ्या टर्मचे सुद्धा आज नमिता आपण असाल, बाकी सगळे इतर जणी आहेत. आपण दोन तीन टर्म एकत्रितपणाने म्हणजे गेल्याही वेळेला पाच वर्षामध्ये काम केलंय, आजही केलंय. आम्ही साधारणपणे एक छोटंसंच फक्त उदाहरण देते आणि मी लांबवणार नाही. आम्ही पहिल्या टर्मचे ज्या वेळेला आमदार गेल्या वेळेला होतो, आम्ही आमचे प्रश्न रिपिटेटिव्ह न होण्यासाठी एकमेकांसोबत शेअर करायचो की हा मुद्दा मी मांडते तर याला सोडून जर दुसरा मुद्दा असेल तर तो तुम्ही मांडा, म्हणजे मग साधारणपणे सगळे मुद्दे सभागृहामध्ये यायचे. तर साधारणपणे त्या पद्धतीचं आम्ही कोऑर्डिनेशन ठेवायचो. एक दहा पंधरा आम्ही जे तरुण त्यावेळेला आमदार होतो ते नागपूरचंच आमचं अधिवेशन पहिलं अधिवेशन होतं. तर याही वेळेला मला असं वाटतं की आपण त्या पद्धतीनं एकमेकींसोबत काम करूयात. जिथेही महिलांचे अत्याचार किंवा महिलांच्या वर होणारे काही अतिप्रसंग असतील या ह्याला कुठेही कुठल्याही पद्धतीचा दुजाभाव न करता जर आपण एकत्रितपणाने ते सभागृहामध्ये मांडले तर ती जी पीडित असेल त्यालाही आपण न्याय देऊ शकू. जिथं महिलांच्या हिताचे विषय असतील तिथे कुठलेही दुजाभाव न ठेवता जर आपण एकत्रितपणाने मांडले तर आणखी ज्या उद्दिष्टाने आपण सभागृहामध्ये आलेलो आहोत, आपण कितीही जनरल जागेवरून आलेलो असलो तरी लोकांना वाटतं की ही महिला आहे म्हणजे हिने महिलांचे प्रश्न अधिक प्रभावीपणे मांडले पाहिजे. त्यामुळे त्या पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न करूयात. उपसभापतींचं तर वरच्या सभागृहामध्ये ज्या महिला सदस्य आहेत त्यांना तर विशेष नेहमी ते संधी देण्याचा प्रयत्न करत असतात. आम्ही खाली विधानसभेच्या अध्यक्षांना आणि जे उपाध्यक्ष येतील त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की प्रत्येक दिवशी महिलांना बरेच बरेच तास बसावं लागत असतं आणि मग एखाद्या औचित्याचा मुद्दा किंवा एखादा प्रश्न त्यांना उपस्थित करण्याची संधी मिळत असते. तर ते एक या वेळेला बदल करून किमान प्रत्येक दिवशी दोन तीन महिला आमदार तरी बोलतील सभागृहामध्ये, अशा पद्धतीचे आपण सुद्धा सगळे मिळून तिथं अध्यक्षांनाही विनंती करूया. मी आपल्या सगळ्यांचे खूप आभार मानते आणि आपल्या सगळ्यांच्या वतीने मी नीलमताई आपले आणि रुपालीताई आपले आभार मानते. Thank you.